नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर आपण आज जाणार आहोत भाऊचा धक्का या ठिकाणी. भाऊचा धक्का म्हणजे इथे मोठ्या प्रमाणात मासे खरेदी विक्री केली जाते. हे मुंबईतील होलसेल मार्केट आहे मच्छीचं, त्याच्यामुळे बरीच लोकं इथे मच्छी घेण्यासाठी येत असतात, असं याची ओळख आहे. मी लहानपणापासून फक्त ऐकून होतो की भाऊचा धक्का आहे, भाऊचा धक्का आहे. आज प्रत्यक्ष जाण्याची वेळ आली आहे, तर मी जाऊन पाहणार आहे नेमकं भाऊचा धक्का कसा आहे, काय, आणि तुम्हालाही दाखवणार त्याचबरोबर. तर मंडळी, तुम्ही जर इकडे येणार असाल तर तुम्हाला मस्जिद बंदरला उतरावं लागेल आणि मस्जिद बंदरवरून टॅक्सीनेही येऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही चालतही येऊ शकता. मस्जिद बंदरला उतरल्यानंतर चालत आलात तर दहा पंधरा मिनिटात पोहोचून जाल आणि टॅक्सीने आलात तर पाच मिनिटात पोहोचून जाल. मी बोरिवलीवरून निघालो, बोरिवलीवरून ट्रेन पकडली, दादरला उतरलो, दादरवरून मग ट्रेन चेंज करून सी एस टीवाली ट्रेन पकडली आणि सी एस टीला सी एस टीला म्हणतोय मी मस्जिद बंदरला उतरलो आणि मस्जिद बंदर ईस्टला आलो आणि तिथून चालत चाललो आहे. तर मंडळी, हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, प्रत्येकाने पहा, तुम्हाला आवडेल हा ब्लॉग पाहायला. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपला ब्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, जाऊया आपण भाऊचा धक्का पाहण्यासाठी, कसा आहे नेमका धक्का, काय आहे सगळं पाहणार आहोत. तर चला मंडळी, जाऊया आपण भाऊचा धक्का पाहायला. मी आता मस्जिद बंदर स्टेशनला उतरलो आहे आणि इथून मी चालत जाणार आहे भाऊचा धक्का या ठिकाणी. तर मंडळी, फायनली आपण भाऊचा धक्का या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला भाऊच्या धक्क्याचा फ्रंट व्ह्यू दाखवतो कशा पद्धतीने आहे ते. इथे बरेचसे टेम्पो लागलेले आहेत, या टेम्पोंमधून हे टेम्पो मच्छी विक्रीसाठी वापरले जातात. तर मंडळी, फ्रंट व्ह्यू पाहूया आपण भाऊच्या धक्क्याचा. आपण इथे पाहू शकतो मुंबई पोर्ट ट्रस्ट असं हे बनवण्यात आलेलं आहे. आपण इथे थोडा वेळ विश्रांती घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण समोर पाहू शकतो, समोर बस सुविधा उपलब्ध आहेत. या बसने आपण प्रवास करू शकतो इथून स्टेशनला जाण्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला सुंदर असा नजारा दाखवतो. हे नजारा पाहिल्यानंतर तुम्हीही या सुंदर दृश्यांच्या प्रेमात पडाल. तर आपण इथे पाहू शकतो भाऊच्या धक्क्याच्या ज्या बोट आहेत त्या इथे लावण्यात आलेल्या आहेत. याच बोट घेऊन सगळे कोळी बांधव आहेत ते आपले मच्छीमारीसाठी जात असतात. चला तर मंडळी, आता आपण भाऊच्या धक्क्याकडे हळूहळू पुढे चालत जाणार आहोत. इथे आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे टेम्पो दिसून येतात. याचं कारण हेच की इथे येणारी मच्छी या टेम्पोमधून वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवली जाते. त्याचबरोबर इथे बर्फ घेऊन जाणारे टेम्पोही आपल्याला पाहायला मिळतात. मच्छी व्यवस्थित राहावी यासाठी बर्फाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आपण जर भाऊच्या धक्क्याचा अभ्यास केला तर आपण पाहू शकतो इथे विशिष्ट रचनेतून हा भाऊचा धक्का बांधण्यात आलेला आहे. आपण जर इथे सकाळी आलो तर मोठ्या प्रमाणात मच्छी खरेदी विक्री केली जाते. भाऊचा धक्का हे मुंबईमधील होलसेलरचं एक मच्छीचं मुख्य केंद्र म्हणून ओळखलं जातं.
आपण इथे पाहू शकतो बोटीमधून कशा पद्धतीने मच्छी उतरवली जाते. पाहू शकता बोटीमध्ये एक एक व्यक्ती आपल्याकडची टोपली दुसऱ्या व्यक्तीकडे पास करत आहे आणि तो पुढचा व्यक्ती पुढे पास करत हळूहळू वरती बंदरावरती सोडली जाते. अशा पद्धतीने मच्छी बंदरावरती उतरवली जाते. याचं आपल्याला एक उदाहरण इथे पाहायला मिळतंय. आपण इथे पाहू शकतो विक्रीसाठी वेगवेगळी मच्छी ठेवलेली आहेत. कोलंबी आहेत, पापलेट आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी इथे ठेवण्यात आलेले आहेत. आपण इथून मच्छी खरेदी करून घेऊन जाऊ शकतो. आपण पाहू शकतो ही मच्छी बोटीमधून उतरल्यानंतर मोठ्या ट्रेमध्ये ठेवली जाते आणि नंतर मोठमोठे डीलर येऊन ती मच्छी आपापल्या ठिकाणी घेऊन जातात.
तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, या बंदराला भाऊचा धक्का हे नाव का देण्यात आलं? तर इसवी सन अठराशे साठपर्यंत मुंबईमध्ये चढण्यासाठी किंवा उतरण्यासाठी समुद्री मार्गाने येणाऱ्या प्रवाशांसाठी कोणतंही बंदर नव्हते. त्यामुळे लोकांचे प्रचंड प्रमाणात हाल होत होते. त्यावेळेस भाऊंनी धक्का बांधण्याचे कॉन्ट्रॅक्ट हाती घेतले आणि हा बंदर बांधण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींनी भाऊंनी अभ्यास केला. हा धक्का बनवण्यासाठी जवळजवळ चार वर्षे गेली. तसेच या धक्क्याजवळ मच्छी उतरण्याचे गोदामही बनवण्यात आले. देशात मुंबईमध्ये पहिले बंदर जे झाले ज्या ठिकाणी गोदामाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर मंडळी, या बंदरावर पन्नास वर्ष भाऊंनी माल चढवणे आणि उतरणे याचा कॉन्ट्रॅक्ट त्यांना देण्यात आलं. त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणाला भाऊचा धक्का असं नाव घोषित केलं आणि हळूहळू भाऊचा धक्का हे नाव पूर्ण प्रसिद्ध झालं. मंडळी, I hope तुम्हाला हा भाऊचा धक्का हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तिथपर्यंत मंडळी, tata, bye bye, take care.